कुणाच्या चेहऱ्यावरून आपलं मत बनवू नका, कारण जगामध्ये चेहरे कमी आणि मुखवटे जास्त असतात. नमस्कार. आजची जी कहाणी आहे ती कहाणी एका अशा अभिनेत्रीची जिनं स्वप्नातही अभिनेत्री होण्याचा विचार केलेला नव्हता, पण ती एक महान अभिनेत्री बनलेली होती. ज्या अभिनेत्रीला यश मिळालं पण काळजामधलं दुःख मात्र आयुष्यभर तिला सहन करावं लागलं होतं. ही कहाणी आहे निरुपा रॉय या महान अभिनेत्रीची. तारीख आहे 4 जानेवारी 1931. तर या दिवशी निरुपा रॉय यांचा जन्म झालेला होता. त्या काळातील ब्रिटिश भारतातील गुजरातमधील वलसाड या भागामध्ये एका गुजराती चौहान कुटुंबामध्ये यांचा जन्म झाला होता. त्यांचे वडील किशोरचंद्र बुलसारा आणि यांचं मूळ नाव जे होतं ते होतं कांता उर्फ कोकिलाबेन चौहान उर्फ कोकिला किशोरचंद्र बुलसारा. तर पण नंतर आपण त्यांना आता निरुपा रॉय असंच म्हणूया. तर निरुपा रॉय जे आहेत तर त्यांना आईवडील जे ते प्रेमानं चिबी म्हणायचे. तर वडील जे आहेत ते रेल्वेमध्ये कर्मचारी होते. घरची परिस्थिती ही सर्वसामान्य होती आणि आईवडिलांनी मुलीला शाळेमध्ये घातलं होतं. आता त्यावेळेस त्या मुलांचं वय जे आहे ते शाळेमध्ये घालताना ते काय असं वय बघून घालत नव्हते, तर ते कानाला असा हात लावायचे बघा पूर्वीच्या काळी, आणि कानाला हात लागला की मग ते बाळ जे आहे ते शाळेत जाण्याच्या लायकीचं झालं आहे असं ते म्हणायचे. त्या पद्धतीनं कानाला हात लावला आणि शाळेमध्ये पाठवलं. तर त्यामुळे ते आता शाळेमध्ये जायला लागली होती. आता ती अगदी चौथीमध्ये गेलेली होती आणि लिहायला वाचायला थोडं थोडं यायला लागलं होतं. आता बापरे, म्हणजे मुलगी शाळेमध्ये जाते हेच त्या काळामधलं मोठं दिव्य. त्याच्यामध्ये आता तिला लिहायला यायला लागलं, वाचायला यायला लागलं. आता मुलगी मोठी झाली का तर ती चौथीत गेली होती. त्यामुळे आता आईबापांना काळजी वाटायला लागली, पोरीचं लग्न केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्यांनी स्थळ बघायला सुरुवात केली आणि त्यावेळेस कमल रॉय नावाचा एक मुलगा त्यांनी बघितला. आता हा जो मुलगा आहे तो रेशन इन्स्पेक्टर म्हणून काम करत होता, नोकरी करत होता. आणि मग आता त्यांच्याबरोबर ते यांचं लग्न ठरलेलं होतं आणि लग्नानंतर मग यांचं नाव कांता होतं ते बदललं आणि कोकिला असं ठेवण्यात आलेलं होतं. तर अशा पद्धतीनं यांच्या संसाराला सुरुवात झाली होती. आणि त्यानंतर 1945मध्ये कांता किंवा निरुपा ज्या आहेत त्या त्यांच्या पतीबरोबर ती मुंबईमध्ये आल्या आणि त्यांच्या चित्रपटाला सुरुवात झाली. पण एक लक्षात घ्या की त्यांना स्वप्नातही म्हणजे विशेष नव्हता की चित्रपटात काम करणं वगैरे वगैरे वगैरे. पण नशीब बघा, म्हणजे एखाद्याचं नशीब काय असतं की त्यानं एखादा व्यक्ती असतो, त्यानं कितीही प्रयत्न केले, कितीही उड्या मारल्या, काहीही केलं तरी पण त्याला ती गोष्ट मिळत नाही.
आणि काही लोकं आहेत की त्यांना ती गोष्ट सहज मिळून जाते आणि नशिबात आहे, जे होणार आहे ते होणार आहे आणि तसंच होणार आहे. आणि या ठिकाणीसुद्धा तसंच झालेलं होतं. निरुपा यांना चित्रपटामध्ये वगैरे काहीही देणं घेणं नव्हतं, अभिनयाशी काही देणं घेणं नव्हतं आणि त्यांच्या ध्यानी मनी कुठंही तसं नव्हतं. आपल्या पतीची सेवा करायची, त्यानंतर त्याच्यासाठी स्वयंपाक करायचा, त्याच्यासाठी जे काही पाहिजे ते सगळं करायचं आणि आपलं घर संसार बघायचं, मुलं बाळ बघायची, अशा पद्धतीचा त्यांचा विचार होता. पण नशिबानं त्यांना कुठं नेऊन ठेवलं बघा. तर यांचे पती जे आहेत तर त्या पतींना चित्रपटाची खूप आवड होती आणि त्यांना ॲक्टर व्हायचं होतं, अभिनेता वगैरे व्हायचं होतं आणि त्याच्यासाठी ते ऑडिशन देत होते, पण त्यांना काय कुठं संधी मिळत नव्हती. पण ते झाले काय तर रेशन इन्स्पेक्टर. आता लग्न झाल्यानंतर साधारणपणे एक 4-6 महिने झाले आणि त्यानंतर मग एका गुजराती चित्रपटाचं ऑडिशन होतं आणि त्याच्यासाठी पती जे आहेत ते त्या ऑडिशनला गेले होते. आणि त्यावेळेस मग ते पत्नीला म्हणले की चल तू पण माझ्याबरोबर ती चल आपण जाऊया आणि माझं ऑडिशन बघ मी कशी ॲक्टिंग करतो वगैरे वगैरे. आणि त्या पद्धतीनं मग नवरा बायको गेले. आता गेले तर त्या ठिकाणी त्या काळातले प्रसिद्ध दिग्दर्शक होते BN व्यास, ते यांना ते भेटले आणि त्यांच्या चित्रपटासाठीचं ते ऑडिशन चाललेलं होतं. आणि दिग्दर्शक जे आहेत व्यास जे आहेत ते ते नायिकेच्या शोधात होते आणि त्याच्यामुळे मग त्यांनी काय केलं, कमल रॉय जे आहेत त्यांना रिजेक्ट केलं, म्हणजे पतीला सांगितलं की तुझ्यासाठी माझ्याकडं काम नाही. पण त्यांनी निरुपा रॉय यांना बघितलं आणि त्यांच्यासारखीच म्हणजे त्यांच्या मनातली जी अभिनेत्री होती ती अभिनेत्री निरुपा रॉय यांच्यासारखी होती. आणि त्यामुळे मग त्यांनी म्हटलं की हे बघ आता तुझ्यासाठी तर माझ्याकडं काम नाही, पण तुझी बायको जी आहे ती माझ्या जी भूमिका आहे त्याच्यासाठी परफेक्ट आहे, तर तिला जर चित्रपटात काम करायला देत असेल तर तिला मी चित्रपटात घेतो. आणि आता पतीनं अर्थातच पतीला आनंद झाला की चला बाबा मला जरी नाही मिळालं तरी माझ्या बायकोला मिळतंय. आणि त्यानंतर मग निरुपा यांना पहिली गुजराती चित्रपटामध्ये संधी मिळाली. चित्रपटाचं नाव होतं रणकदेवी आणि तो चित्रपट यांनी स्वीकारला आणि आता संधी मिळाली, संधीचं यांनी सोनं केलं होतं आणि इथूनच यांच्या चित्रपटसृष्टीच्या कारकिर्दीला सुरुवात झालेली होती. आणि हा चित्रपट 1946मध्ये प्रदर्शित झाला होता. या चित्रपटामध्ये निरुपा रॉय यांची मुख्य भूमिका होती, पण नंतर कुठेतरी काहीतरी माशी शिंकली आणि त्यामुळे त्यांना सहाय्यक भूमिका करायला लागलेली होती आणि त्यावेळेस त्यांना 150 रुपये मानधन मिळालेलं होतं. विचार करा त्या काळातले 150 रुपये म्हणजे किती मोठं झालं आणि ते पण सुरुवातीला. आणि अशा पद्धतीनं निरुपा रॉय यांची ही सुरुवात झाली होती. आणि निरुपा हे जे नाव आहे ना ते नावसुद्धा यांनीच, व्यास यांनीच त्यांना दिलेलं होतं आणि पुढं हेच नाव अजरामर झालेलं होतं. आता अशा पद्धतीनं ही सुरुवात झालेली होती. निरुपा रॉय यांनी चित्रपट केला, पण चित्रपटाला जास्त काही यश मिळालेलं नव्हतं. पण याच्यामध्ये चित्रपटाला जरी यश मिळालं नाही तरी पण निरुपा रॉय यांनी अभिनेत्री म्हणून स्वतःचं एक स्थान निर्माण केलेलं होतं किंवा आपण चांगली अभिनेत्री आहोत हे त्यांनी सिद्ध केलेलं होतं. आता ज्या वेळेस आपली मुलगी चित्रपटात काम करते आहे ही बातमी निरुपा रॉय यांच्या वडिलांना समजली वडील होते किशोरचंद्र, तर त्यांना प्रचंड राग आला. वाळवंटातल्या वाळूसारखा बाप तापला, रागवला आणि मुलीला सांगितलं, म्हणले की बघ हे चित्रपटात काम करायचं नाही, कारण ते पाप असतं, ते वाईट असतं, ते चुकीचं असतं, इथं सगळे वाईट लोक आहेत वगैरे वगैरे. आणि बापानं मुलीला ठणकावून सांगितलं चित्रपट पिक्चर बिक्चर सगळं बंद. आता करायचं काय? निरुपा रॉय यांना पतीला विचारले की आता काय करू मी, वडील सांगताय चित्रपटात काम करायचं नाही. पण पतीची मात्र त्यांना प्रचंड साथ होती. ते म्हटले भिवू नकोस, मी तुझ्याबरोबर ती आहे, तू काळजी करू नको. नवऱ्यानं त्यांना साथ दिली आणि त्यांनी चित्रपटात काम करणं सुरू ठेवलं. आता मात्र बाप अजूनच वैतागले आणि मग त्यांनी सांगितलं की तू जर पिक्चरमध्ये काम केलं तर मी तुझ्याशी बोलणार नाही. आणि तिथून पुढं आयुष्याच्या शेवटपर्यंत बाप मुलीशी बोलला नाही. म्हणजे मुलीनं प्रचंड यश मिळवलं, सगळं झालं, पण बापाशी मात्र कधी बोलणं झालं नव्हतं. म्हणजे एवढा जीव लावणारा बाप होता, पण शेवटपर्यंत बाप त्यांच्याबरोबर ती बोलला नाही. पण इकडं यांच्या करिअरला सुरुवात झालेली होती. त्यानंतर त्यांचा चित्रपट आला अमर राज, हा हिंदी चित्रपट होता आणि त्याच्यामध्ये पण त्यांची सहाय्यकाची भूमिका होती. आणि त्या पद्धतीनं मग आता गुजरातीमधून मग त्यांनी हिंदीमध्ये पदार्पण केलेलं होतं, पण तो चित्रपट पण जास्त काही चाललेला नव्हता. आता यांची सुरुवात झालेली होती. त्यानंतर मग 1948 साली गुणसुंदरी हा चित्रपट प्रचंड गाजला आणि निरुपा रॉय यांना प्रसिद्धी मिळायला सुरुवात झाली होती. आता सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे 1940 ते 1950 या काळामध्ये निरुपा रॉय यांनी धार्मिक चित्रपट केले होते आणि त्याच्यातल्या बहुतेक चित्रपटात त्यांची देवीची भूमिका असायची, आशीर्वाद वगैरे देणं असं ते असायचं. आणि यामुळे असं झालं की लोकं त्यांना देवी समजायला लागले होते आणि त्यांच्या घराच्या समोर त्यांचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा लोकांची लाईन लागायची अशा पद्धतीनं. आणि नंतर त्यांनी आईच्या भूमिका वगैरे केलेल्या होत्या. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये 1943मध्ये त्यांनी उधार नावाचा चित्रपट केलेला होता आणि 1950च्या सुमारास त्यांची मुख्य भूमिका असलेला पहिला चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्या चित्रपटाचं नाव आहे हमारी मंजिल. त्यानंतर 1951मध्ये हर हर महादेव या चित्रपटामध्ये त्यांनी पार्वतीची भूमिका केलेली होती आणि त्याच्यामध्ये भगवान शिवशंकरांची भूमिका त्रिलोक कपूर यांनी केली होती आणि पुढे या दोघांनी मिळून 18 चित्रपटामध्ये काम केलेलं होतं. त्याचबरोबर ती भारतभूषण, बलराज साहनी, त्यानंतर अशोक कुमार यांच्याबरोबरसुद्धा निरुपा रॉय यांनी काम केलेलं होतं. पण या काळामध्ये देवीची भूमिका अशा पद्धतीच्या भूमिकेचं टॅग त्यांच्यावरती लागायला लागलं होतं आणि त्याच्यामुळे मग बाकीच्या भूमिका मिळायला प्रॉब्लेम निर्माण व्हायला लागला. त्याच्यामुळे यांनी ठरवलं की आपण टाईपकास्ट व्हायचं नाही, एकाच प्रकारच्या भूमिका करायच्या नाही आणि मग त्यांनी वेगवेगळ्या भूमिका स्वीकारायला सुरुवात केली होती. आणि आपल्याला कदाचित माहीत असेल, यांनी भारतामधला पहिला सुपरमॅन त्याची भूमिका केलेली होती आणि ती निरुपा रॉय यांची होती. आणि त्याचबरोबर ते सिंदबाद दी सेलर अशा पद्धतीचा एक चित्रपट होता, तर त्या चित्रपटामध्ये यांनी ॲक्शनची भूमिका केली, म्हणजे ॲक्शन वगैरे केली, ती तलवारबाजी वगैरे केलेली होती. तर अशा पद्धतीनं आता वेगवेगळ्या भूमिका करायला ते लागलेल्या होत्या.
आता 1953मध्ये निरुपा यांनी एक नवीन ओळख त्यांना मिळाली होती. तो चित्रपट होता बिमल रॉय यांचा दो बिघा जमीन. आता या चित्रपटामधून त्यांनी एका शेतकऱ्याच्या पत्नीची भूमिका केली होती आणि या भूमिकेसाठी त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले होते आणि त्यांना उत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कारसुद्धा प्राप्त झालेला होता. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आता त्या यशस्वी अभिनेत्री म्हणून त्यांचा समावेश झालेला होता आणि निरुपा रॉय यांना आई आणि आता वहिनी यांच्या भूमिका मिळत होत्या. 1953मध्ये त्यांनी तीन बत्ती चार रास्ता याच्यामध्ये पण भूमिका केलेली होती. त्यानंतर 54मध्ये नोकरी चित्रपटात त्यांनी किशोर कुमार, शीला रमानी यांच्याबरोबर काम केलेलं होतं. 1955मध्ये मुनीमजी चित्रपटात आईची भूमिका केली होती. या चित्रपटात त्यांनी देवानंदच्या आईची भूमिका केली होती. पण या ठिकाणचं व्यंग पहा की देवानंद हे निरुपा रॉय यांच्यापेक्षा वयानं मोठे होते. म्हणजे वयानं मोठ्या असणाऱ्या व्यक्तीच्या आईची भूमिका यांनी या ठिकाणी निभावली होती आणि एकदा का त्या आई झाल्या की शेवटपर्यंत त्या आई म्हणूनच सगळ्यांना परिचित होत्या. आता त्यानंतर भाई भाई, कारगीर, त्यानंतर बेदर्द, जमाना क्या जाने किंवा आंचल, कंगन, डाका, छाया, रजिया सुलतान, माँ बेटा अशा आईग्रस्त जे चित्रपट होते त्या आईग्रस्त चित्रपटांच्या या म्हणजे आई बनलेल्या होत्या. आणि अमिताभ बच्चन यांचे जे आईग्रस्त चित्रपट होते त्याच्यामध्ये सुद्धा यांनी आईची भूमिका केली होती. खून पसीना, मुकद्दर का सिकंदर, अमर अकबर अँथनी, सुहाग, इन्कलाब, गिरफ्तार, मर्द, गंगा जमुना सरस्वती वगैरे वगैरे हे जे चित्रपट आहेत त्याच्यामध्ये. आणि दिवारमधला डायलॉग तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुम्हारे पास क्या है, मेरे पास माँ है. आणि हा डायलॉग होता निरुपा रॉय यांच्यासाठी. म्हणजे त्यांनी केवळ अमिताभ बच्चन यांच्यासाठी काम केलंच केलं, पण ह्याच्यामध्ये गंमत बघा, धर्मेंद्र यांच्या आईची भूमिका यांनी केली होती. बरं, धर्मेंद्र झालं, त्यानंतर धर्मेंद्रचा मुलगा सनी देओल यांच्या आईची भूमिकासुद्धा यांनी केली होती. म्हणजे पिढ्या बदलल्या, अभिनेते बदलले, पण आई मात्र बदलली नाही आणि आई कधीच बदलत नाही. म्हणजे जग बदललं तरी बदलतं, पण आई मात्र कधीच बदलत नाही. असो, आता डायलॉगबाजी बंद. तर आसपास, प्रोफेसर प्यारेलाल, बदले की आग, तिसरी आँख, बेताब, सरफरोश, त्यानंतर अंगाराय, गंगा जमुना सरस्वती झालं, इंतकाम, प्रतिकार, आसू बने अंगारे, नमक, जहा तुम ले चलो, लाल बादशाह अशा पद्धतीचे चित्रपट. आता याच्यामध्ये अभिनयासाठी निरुपा रॉय यांना मुनीमजी, छाया आणि शहनाई या चित्रपटातील भूमिकांसाठी त्यांना 3 वेळा सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा फिल्मफेअर पुरस्कार मिळालेला होता. एकदा त्यांना नामांकन मिळालेलं होतं आणि 2004मध्ये जीवनगौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं.
अशा पद्धतीनं त्यांना, आणि हे झाले मोठे पुरस्कार, बाकी चिंटू पिंटू पुरस्कार पण प्रचंड हजारो मिळालेले होते. तर अशा प्रकारे त्यांना चित्रपटात नाव मिळालेलं होतं, चित्रपटात प्रसिद्धी मिळालेली होती, सगळं काही चित्रपटानं दिलेलं होतं आणि चित्रपटावरती त्यांनी एक स्वतःचा ठसा उमटवलेला होता. पण या महान अभिनेत्रीचं दुःख जे होतं ते मात्र त्यांनी लपवलेलं होतं. आता विचार करा, निरुपा रॉय यांचे वडील त्यांच्याशी कधीही बोलले नाहीत. म्हणजे ज्या बापानं आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे, ज्या बापाचं आपण काळीज होतो आणि जो बाप आपलं काळीज आहे तो बाप हिच्याबरोबर ती बोलत नव्हता. म्हणजे ते दुःख जे आहे ते अगदी 14-15 वर्षाच्या, म्हणजे जेव्हापासून त्यांनी सुरुवात केलं त्या तरुणपणापासून ते म्हातारपणापर्यंत त्यांना हे दुःख सलत होतं. आणि म्हातारा झाल्यानंतर वयाच्या उत्तरार्धामध्ये त्यांच्या मुलांनी त्यांच्याबरोबर वाद घातला होता आणि आईने मिळवलेली जी संपत्ती होती त्याच्यासाठी मुलं भांडत बसली होती. म्हणजे आता यांना दोन मुलं होती, योगेश आणि किरण, आणि याच्यामध्ये आता दोघांचाही संसार होता, पण याच्यामधला धाकटा मुलगा जो आहे त्या मुलाच्या पत्नीचं नाव होतं उना रॉय आणि हिनं लग्नानंतर काही काळामध्येच घरामध्ये वाद घालायला सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर तिनं सासू निरुपा आणि सासरे कमल यांच्याविरुद्ध हुंड्यासाठी माझा छळ करतात म्हणून गुन्हा दाखल केलेला होता. म्हणजे जी अभिनेत्री लाखो रुपये मिळवते आहे, जी अभिनेत्री एवढं यश मिळवते आहे, तिची सून तिला म्हणते की ही मला हुंड्यासाठी माझा छळ करते, त्रास देते. तर अशा पद्धतीनं त्यांना ते भोगावं लागलं होतं. एवढंच नाही तर अगदी त्यांना म्हणजे निरुपा रॉय यांना अटक व्हायची वेळ आलेली होती आणि पार म्हणजे इतके म्हणजे घरामधले जे वाद आहेत ना त्या वादांनी त्या पूर्णपणे खचलेल्या होत्या. सुनेनं खोटे आरोप त्यांच्यावरती लावलेले होते आणि या सगळ्यांनी म्हणजे बाहेरच्यांचं सोडून द्या, पण या अभिनेत्रीला त्यांच्याच घरच्यांनी प्रचंड त्रास दिलेला होता. आणि याच त्रासामध्ये असताना 13 ऑक्टोबर 2004 रोजी निरुपा रॉय यांना मुंबईमध्ये हृदयविकाराचा झटका आला आणि वयाच्या 73व्या वर्षी त्यांचं निधन झालं आणि ही महान अभिनेत्री हे जग सोडून गेली होती. पण त्यांच्या मृत्यूनंतरसुद्धा त्यांची दोन्हीही मुलं ही मालमत्तेसाठी भांडत होती. आता निरुपा रॉय यांनी आणि त्यांच्या पतींनी 1963मध्ये मुंबईमध्ये नेपियन रोड सी रोड जो आहे म्हणजे नेपियन सी रोड या भागामध्ये 10 लाख रुपयांची एक मालमत्ता खरेदी केली होती. आता विचार करा, त्या काळातले 10 लाख रुपये आणि आता त्याची किंमत जवळजवळ 100 कोटीच्या वरती गेलेली होती. आणि ज्यावेळेस निरुपा रॉय यांचा मृत्यू झाला त्यानंतर त्यांचे पती यांच्या नावावरती मालमत्ता होती आणि 2015मध्ये त्यांचाही मृत्यू झाला. त्यानंतर मात्र ही जी मुलं आहेत यांची, ती मुलं किचनसाठी, गार्डनसाठी, त्यानंतर बेडरूमसाठी ह्याच्यासाठी पण भांडत होते आणि हा वाद जो आहे तो कोर्टामध्ये सुरू होता. पण अशा पद्धतीनं त्या निरुपा रॉय यांच्या जीवनाची कर्मकहाणी होती की म्हणजे वडिलांपासूनही त्यांना दुःख, मुलांपासूनही त्यांना दुःख होतं. म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत कुठे ना कुठेतरी या यशाला दुःखाची झालर होती. पण जाता जाता एक एवढं सांगतो की कधीही कुणाच्या चेहऱ्यावरती जाऊ नका, कारण कुणाचा हसरा चेहरा हा त्याचं दुःख लपवण्यासाठी आणि कुणाचा रडका चेहरा त्याचं हास्य लपवण्यासाठी आणि कोणाला तरी फसवण्यासाठी पण असू शकतो. आणि मुळामध्ये कुणाच्या चेहऱ्यावरून आपलं मत कधीच बनवू नका, कारण जगामध्ये चेहरे कमी आणि मुखवटे जास्त आहेत. तुम्हाला काय वाटतं?